नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या housewifelife या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. आता कोथिंबीर स्वस्त झाली तर आता घरोघरी कोथिंबीर वडी आहे. तर आता आपण कोथिंबीर वडी कशी खुसखुशीत अशी पोकळ वगैरे अशी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, त्यातलं पाणी वगैरे निथळून दिले मी पूर्णपणे. त्याच्यानंतर आपण जे तीळ जे असतं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं अगोदरच, मळायच्या अगोदरच. म्हणजे कसं आहे ना, आतून म्हणजे बाहेरून तर आपण टाकतोच, पण आतून देखील त्या ठिकाणी जास्तीत जास्त कसं पौष्टिक आपल्याला देता येईल ना मुलांना ते पाहायचं, म्हणून मी कोथिंबीरीमध्येच तीळ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली मी. मी मिरची देखील धुवून घेते. कोथिंबीर, कडीपत्ता, अद्रक जे काही असेल ते मी धुवूनच घेते. तर या ठिकाणी हे सगळा मसाला जो आहे आपला, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरं, हळद, त्याचबरोबर थोडंसं मीठ वगैरे त्याच्यामध्ये टाकून मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तर तो चांगला बारीक करून घ्यायचा आणि बेसन पीठ जे आहे ते थोडं थोडं तुम्ही भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही जर का तुमच्याकडे भाजणीचे पीठ असेल तर तुम्ही ते डायरेक्ट देखील यूज करू शकता. माझ्याकडे शिल्लक नाही आहे तर मी इथे या ठिकाणी बेसन छान भाजून घेतले, जेणेकरून आपल्याला मळताना ते हाताला चिकटलं जाणार नाही म्हणून मी बेसन भाजून घेते. त्यानंतर आपली ही असते वडी, ती देखील खूप छान लागते, खुसखुशीत लागते, पटकन वळता येतात. त्यासाठी बेसन पीठ कधीही भाजून घ्यायचं, कच्चं घ्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर मळताना देखील आपण असं पटकन मळतो कसं पण, तर तसं नाही मळायचं. मी स्टेप बाय स्टेप मळते, तुम्ही व्यवस्थित पहा. या ठिकाणी जो मसाला आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे आणि तो मसाला ज्यावेळेस मी टाकते कोथिंबीरीमध्ये त्याच वेळेस ॲक्च्युली तुम्हाला व्यवस्थित ते सगळं मिक्स करून घ्यायचे त्या कोथिंबीरमध्येच, लगेच पीठ मिक्स नाही करायचे. त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित ते सगळं कोथिंबीरीमध्येच व्यवस्थित हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी या ठिकाणी चांगलं मॅश करून घेते. असं अगोदरच घ्यायचं, जेणेकरून कसं आहे ना, जो काही आपला मसाला आहे तो त्याच्यामध्ये उतरला गेला पाहिजे. आपण जर का अगोदरच बेसन पीठ वगैरे जर का यूज केलं ना तर व्यवस्थित सगळीकडे ते नाही होत मिक्स, त्याच्यासाठी हे असं करून घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे असं केल्याने काय होतं ना, कोथिंबीरीला अंगचं जे पाणी असतं ना ते सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते जास्त ह्याच्यामध्ये यूज म्हणजे असं नाही करता म्हणजे आपण करू शकत असं, म्हणजे पाण्याचा वापर या ठिकाणी कमी होतो, कारण याला अंगचंच पाणी खूप छान सुटतं. इथे बघू शकता मी किती उशीर हा मसाला सगळा आतमध्ये मिक्स करून घेते.
तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, कोथिंबीर वडी खूप छान लागते टेस्टला, खुसखुशीत तर होतेच पण टेस्टला पण खूप छान लागते. या ठिकाणी आता बेसन पीठ काय करायचं ना, एकदम नाही टाकायचं, थोडं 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 टाकून ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कसं आहे ना, मसाला सगळीकडे पसरला जातो. इथे बघू शकता तुम्ही, मी थोडं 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 करून आता या ठिकाणी बेसन वगैरे घेणार आहे आणि ते छान असे मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला छान अशी रेसिपी या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. इथे बघू शकता मी सगळं कसं व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी आपण गव्हाच्या पिठाची कणिक कशी मिळतो त्या पद्धतीने मी मळून घेतले. आणि हे मळून घेत असताना माझ्या हाताला बिलकुल पण असं तुम्ही बघू शकता पुढे पुढे की अजिबात पीठ वगैरे कसंच हे झालं नाही आहे, हाताला वगैरे जास्त लागलं नाही आहे किंवा परातीला वगैरे जास्त पीठ वगैरे राहिलं नाही आहे. ते बघू शकता मी कसं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले. ते या ठिकाणचे आपलं भांडं असतं ना मिक्सरचं, ते व्यवस्थित त्यात जे आपलं राहिलेलं असतं मसाला तो पण मी व्यवस्थित या ठिकाणी मिक्स करून घेतले. आता इथे बघू शकता मी कसे मळते ते, अगदी कणिक मळल्यासारखं या ठिकाणी मळून घेतले. असं करून बघा, नक्कीच तुमची कोथिंबीर वडी खूप छान होणार आहे. तुम्ही जेवढी छान ही कोथिंबीर वडीची कणिक म्हणता येईल आपण, जेवढी छान मळून घ्याल ना तेवढी छान कोथिंबीर वडी खाण्यासाठी देखील छान लागणार आहे. जसं की आपण चपातीची कणिक जेवढी छान मळू तेवढी छान अशी आपली चपाती बनते, म्हणजे काय छान असा रिझल्ट त्या ठिकाणी येतो. नक्की या पद्धतीने तुम्ही मळून बघा. त्याच्यामध्ये आपण आणखी बेसन पीठ टाकणार आहोत आणि आपल्या कोथिंबीर वडीची कणिक आपण या ठिकाणी मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता परातीला चिकटते काही का नाही चिकटते, कारण मी या ठिकाणी बेसन पीठ भाजून घेतले, त्याच्यामध्ये व्यवस्थित मळली जाते. नाही तर काय काय कधी होतं, कसं होतं काय काय जणांचं मळताना हाताचं चिकटणारच आहे ते, पण आपली जी आहे परात आहे त्याला देखील पीठ खूप चिकटलं जातं. तर या ठिकाणी आपण जे बेसन पीठ भाजून घेतो त्याचा फायदा काय होतो, आपल्याला ही छान अशी कणिक मळता येते. तुम्ही बघू शकता इथं मला किती छान मळता येते. तर हीच मेन ट्रिक आहे की तुम्ही व्यवस्थित बेसन पीठ चांगलं भाजून घ्या किंवा भाजणीचं जे पीठ भेटतं ते घ्या, अशी छान अशी कणिक मळून घ्या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कशी मळून घेते. ॲक्च्युली जेव्हा मी हे मळून भिजण्यासाठी ठेवलं होतं ना, त्याच वेळेस अक्षरशः इतका छान कोथिंबीर वडीचा वास येत होता ना, खूप छान वास येत होता. काय येत होता, कारण मी छान मळून घेतलं होतं. या ठिकाणी छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती वरून आता हे तुम्ही चमच्याने देखील काढू शकता, मी आता हातानेच हे करते. तर त्या ठिकाणी मी छान मळून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावरती ना तेलाची धार सोडायची तुम्हाला, तेलाची धार सोडायची आणि 5 ते 10 मिनटं, अर्धा तास, 15 मिनटं जे काय असेल ते तुम्ही काय करायचं आहे त्या ठिकाणी ते भिजत ठेवायचे, मुरत ठेवायचे. लगेच मळल्या मळल्या ते करायला नाही घ्यायचे, तर त्या थोड्या वेळ मिनटासाठी ते ठेवून टाकायचे. म्हणजे बघू शकता असं व्यवस्थित सगळं काढून व्यवस्थित मळून घ्यायची तुम्ही कणिक. बघितलं किती छान असं तयार झालं आहे आपल्याला गोळा हा. ते बघू शकता कसा छान गोळा तयार झाला आहे कोथिंबीरीचा. आणि तेल पण तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यावरती तेलाची धार सोडायची. आता याच्यावर तेल सोडून झाल्यानंतर हे 5 ते 10 मिनटं किंवा तुम्हाला वाटत असेल तर 15 ते अर्धा तास मिनटं देखील तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, कणिक भिजत ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाची स्टेप याच्या पुढचीच आहे. काही जण काय करतात ना, आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी रोल करतो वडीसाठी किंवा वड्या करण्यासाठी, तर त्या ठिकाणी ते काय करतात, पिठामध्येच त्या ठिकाणी वळलं जातं. तर पिठामध्ये तुम्हाला वडी जी आहे ती वळायची नाही आहे. आता हे राहिलेले पीठ जे आहे ते आपण आता काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते पुढे देखील कुठे ना कुठे यूज होणार आहे. त्या ठिकाणी मी अगोदर गॅस स्वच्छ करून घेते. नेहमी जसं आपण एखादं काम करतो त्यावेळेस लगेचच गॅस स्वच्छ करून घ्यायचा, जेणेकरून परत आपल्याला त्रास नाही होणार. आता या ठिकाणी आपल्याला वळायचं आहे पीठ या ठिकाणी, त्यासाठी आपण या भांड्याला वगैरे स्वच्छ म्हणजे असं तेल वगैरे लावून घेणार आहोत. दुसरीकडे मी त्या ठिकाणी पातेल्यामध्येच मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. अगोदरच पाणी जरासं गरम करत ठेवायचं, जेणेकरून आपली जी वडी आहे ती पटकन त्या ठिकाणी शिजली जाते, वाफवली जाते. त्या पातेल्यामध्ये मी लिंबू देखील टाकलेला आहे, कारण माझं ते पातेलं जे आहे ते ॲल्युमिनियमचं आहे, तर ते काळं होऊ नये म्हणून मी त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे. या ठिकाणी बघू शकता मी तेलामध्येच या वड्या वळते. आता खाली नॉर्मल चिकटणारच पीठ, तर त्या ठिकाणी थोडंसं आपण तेल वगैरे घालून नॉर्मल त्या ठिकाणी वडी छान अशी वळून घ्यायची आहे. तेलात वळल्यामुळे काय होतं ना, काही जण काय करतात पिठामध्ये वळतात, मग वरचं वरचं काय होतं ना, ते पीठ जे असतं म्हणजे पिठासारखेच मग आपली वडी लागते खाताना. तर त्यासाठी तुम्ही काय करायचे, ती तेलामध्ये छान अशी वळून घ्यायची. थोडासा त्रास होतो व्यवस्थित मळले तर हे खाली चिकटलं ते मी काढून घेणार नंतर. मी आता सध्या मी ते असं वळते, बाकीच्या वड्या वगैरे मी करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी हातानेच ते अगोदर छान अशी वळून घेते, नंतर खाली जरासं प्रेस करते.
हे खालचं जे चिकटलेलं पीठ आहे ते तुम्ही काढलं की लगेचच त्या ठिकाणी तुमची वडी जी आहे ती वळली जाणार आहे. तुम्ही ते बघू शकता, माझी वडी कशी छान अशी वळली गेलेली आहे. तुम्हाला कसं पाहिजे, छोटी मोठी साईज वगैरे, त्याच्यानुसार तुम्ही त्याचा आकार बनवू शकता. तुम्हाला गोल हवे, चौकोन हवे, त्यानुसार तुम्ही ती वडी बनवू शकता. मी एक एक करून या ठिकाणी वडी वळलेली आहे आणि बघू शकता तुम्ही छान असं त्या ठिकाणी अशा मी ह्या माझ्या वड्या ज्या आहेत ते वळून घेतलेल्या आहेत, म्हणजे पीठ त्या ठिकाणी वळून घेतलेलं आहे. ते वाफवण्यासाठी ठेवायचं. आता हे शिजलं कसं हे तुम्हाला सांगते मी, म्हणजे वड्या शिजलेल्या कशा ओळखायचे ते. आपण आतून तीळ टाकलंच होतं, पण आता आपण बाहेरून देखील ते तीळ टाकून घेणार आहोत, पांढरं तीळ. थंडीमध्ये हे तीळ खायचं खूप छान असतं, पौष्टिक असतं. जेवढं पौष्टिक आपल्या मुलांना देता येईल ते द्यायचा प्रयत्न करायचा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कसा छान लूक देखील त्याला आलेला आहे. आता या ठिकाणी मी वड्या वाफवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ते शिजले कसे तर त्याला बोट लावून बघायचं. जर का तुमच्या बोटाला चिकटत नसतील ना तर त्या वड्या शिजल्या. आणि वड्या म्हणजे पटकन शिजल्या. का शिजल्या? कारण मी अगोदरच पाणी वाफवण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामुळे माझ्या वड्या देखील पटकन त्या ठिकाणी वाफवल्या गेलेल्या आहेत. पण मी लगेच ते काढलेले नाही आहेत, थोड्या वेळ मी तशाच ठेवल्या, गॅस बंद केला आणि झाकण बंद करून ते तशाच ठेवल्या, जेणेकरून त्याचा जो काही स्मेल वगैरे आहे किंवा थोड्याफार कच्च्या वगैरे असतील आतून वगैरे, तर त्या आणखी छान शिजले जाते. इथे बघू शकता मी कसे काप करून घेतले पातळ. तुम्हाला जसे पाहिजे त्यानुसार तुम्ही आकार करू शकता, लेयर्स पाडू शकता. तर या ठिकाणी बघू शकता माझी कोथिंबीर वडी तळण्यासाठी तयार आहे. ते बघू शकता कसा कलर वगैरे आला आहे. ते जास्त हलवायचे नाही, जास्त हलवले की मग ते सगळं तेलामध्ये पडलं जातं. इथे बघू शकता मी छान वगैरे अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. खूप छान खुसखुशीत अशा झालेल्या आपल्या कोथिंबीर वडी आहे. खूप छान झाली आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत वगैरे. ते बघू शकता तुम्ही, त्याला कलर देखील किती छान आला आहे. ते तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कसं तळून वगैरे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा.